चाललंयच गरमूर आला आज पावसामुळं. आता जेवण झालं, आता कामाला पडेल हे दोन अर्जंट दोन नवरा बायकोच्या भांडणाचे दोन चार केस आहे जास्त.
वकील साहेब, ओ वकील साहेब,
कोण आहे? थांबा थांबा
मी बकुळा.
बापू,
अहो पटकन उठा.
थांबा हो, थांबा ना. काय झालं?
अहो साहेब काय सांगू तुम्हाला.
ओ थांबा ना, एवढ रात्री काय भानगडी
अहो रात्री म्हणजे तुम्ही माझे वकील आहे, मी केस देईल तुमच्याकडं.
आहे? पण मग आता ते आमचे मॅडम घरी नाही ना, मी एकटाच आहे घरी.
मग मॅडम नाही घरी तर माझ्या घरी रोज भांडणं चालू आहे.
अहो ते भांडणं आहे ना कोर्टात, मी असं घरी कुठं?
कोर्टात म्हणजे? अहो माझी तारीख मी तुम्हाला दिली ना, माझी केस.
अहो मॅडम, पण घरी कोणी येतं का? आता मी दोन चार दिवस सुट्टीवर होतो, तर उद्या येणारच आहे कोर्टात.
हं. अहो माझा नवरा रोज मारहाण करू आला. तो म्हणतो तू काय करतो ते वकील पाहून घेतो मी तो.
तुम्ही मध्ये वातावरण इथं आहे ना, लोक पाहतील तेव्हा वकील असे गरिबीन केस लढत आहे काय?
अहो साहेब
बसा आणि ना घाबरू नका, व्यवस्थित सांग काय भानगडी, कुठंच आहे?
मला मला तीन दिवस बसून तुम्ही भेटा ना, तुम्हाला भेटायचंय. तुम्ही लागले ना तर पैसे माझ्याकडून वाढून घ्या, पण माझी केस चांगले लागा.
आता आपले जे ठरेल ते पन्नास हजार, आता काय वाढून घ्या.
पन्नास हजार तुम्ही काहीच करणार, हातपाय बी आले ना.
अहो ते काही असं भाजीपाला आहे का लगे विकून मोकळा व्हायचा?
मी तुम्हाला काय म्हणलं की याला मध्ये घाला म्हणून माझ्या नवऱ्याला, तो रोज मला असं वैतागून आणलं त्यानं माहिती का.
अहो तुम्हाला ते रोज घालतो म्हणून तर तुम्ही केस टाकेले ना.
मग त्याला तुम्ही मध्ये घाला ना एकदाच.
अहो मी नाही घालणार, मी माझ्या हिशोबाने काम चालू आहे, त्याला जावा शिक्षा होईल ता होईल.
वकील साहेब मी तुम्हाला कायचे पैसे दिले?
हं.
माझ्या नवरा मला त्रास देतो, तुम्ही माझ्याकडून लढावा म्हणून मी तुम्हाला केस दिली.
अहो पण मग दमा दमान चालते काम.
इतकं दम कोणाला इथं?
ते काय घरचे भांडणे आहेत नवरा बायकोचे, त्याला मला पुरावे सादर करावे लागते, त्याच्या विरोधात मला कागदपत्र असे काही उठ सुटलं की गालामध्ये.
नाही नाही. अहो साहेब आता तुम्हाला पुरावे मी त्या दिवशी दाखवलं, मला त्यानं मारला आणलं तो एक पुरावा.
हम्म.
हा मग त्याने केस आण केस धर धर मला आणतो तो एक पुरावा. नवरा दारू पितो तो एक पुरावा. अजून काय पाहिजे तुम्हाला?
बरं जाऊ द्या ना, तुम्ही थोडं सहन करा ना, घालतो ते तो
अहो घालू घालू त्याने सहा पोरं काढून ठेवले. काय करायचं त्यांचं? म्या
साफ वर मग ऑपरेशन करा. काय भांडणं झाले असते
ऑपरेशन करू देत नाही, नाही करू देत ना.
एक. बरं जाऊ द्या आता, तुम्ही त्याला सोडून काय करणार आहे? दुसरा केला तो घालणार असेल.
नाही नाही, मला नवराच नाही करायचं.
नाही
नाही नाही, यालाच वैतागले मी, कुठे नवरा करते अजून.
त्याला एवढी कस काय सवय घालायची?
पहिल्यापासून घालत तो, त्याची आई म्हणत होती आई घाल्या, मला तेव्हा कळलंच नव्हतं.
शायला अवघडच काम.
हा
पाहता ना नीट पाहायचं ना तुम्ही.
मला काय माहित होतं साहेब, आधी तेव्हा आमच्या काळात काय असे बाया जात होत्या पायाला, माझ्या बाबांनी पाहिलं होतं ते.
पाणी प्या, शांत व्हा थोडं.
मला पाणी नका तर माझ्या मागे यायला बसला.
बरं आता किती दि- किती दिवसापासून बंद आहे तुमचं आता दोघाचं बोलणं चालणं?
त्याला मी सांगितलं मी वकिलाच्या घरी. काय रोज भांडण आहे, काय बोलत त्या संग? प्रेमाने नाही बोलत तो, भांडतोच नुसता, उठतो आणि मारितो.
नाही. आणि मग घालतो कधी? रात्रीचं?
अहो घालतो म्हणजे काय समजू राहिले तुम्ही?
काय म्हणजे?
त्याचं आडनाव घालतोय.
आडनाव घालतोय आणि मग तुम्ही केस काय टाकेल?
हा. म्हणलं ना तुम्हाला याचं घाले घाल सारखा घालतो म्हणून.
नवरा घालतो.
हा.
अहो मी ते गुन्हा दाखल केला ना, नवरा रोज अं, घालतो.
अहो साहेब, मी तुम्हाला काय नाव दिलं? बकुळा अं, जना घालतो.
अहो पण मग तुम्ही आधार कार्ड दिलं ना त्याचं, त्याच्यामुळेच समजलं नाही मला.
मी तुम्ही काय टाकून ठेवलं आता?
नुसतं नवरा नाही लिहिलं, फक्त बकुळा लिहिले, पण बकुळाच नवरा रोज घालतो असं लिहिलं.
साहेब मला डोक्यात दिसत नाही आता हे.
आणि असं लिहिलं का ते गुन्हा नवऱ्याला रोज घालतो म्हणून ती वैतागली बा.
बरं जाऊ दे, ते घालतो बोलतो काय असो, पण त्याचा तुम्ही निकाल लावा साहेब काहीतरी. मला ना तिची सगळी संपत्ती घ्यायची, तिच्याकडे लई आहे.
अहो तसं नाही चालत
चार दारूचे दुकान आहे त्याच्या.
बकुळा मॅडम, हे आपले घरचे कायदे नाही आहे. आता ते तुमच्या विरुद्ध काही मला देईल, त्याचा तो वकील स- समोर पुरावे ठेवी.
काय समोर आणि मागं पुढंच.
तो म्हणून हिच्या नांदा जीवावर आलं काही सांगत लोक.
हा पा साहेब, तो जर माझ्या मागे इथं आला ना लय धिंगाणा होईल बरं का.
कस काय? मी नाही केलं.
मग मी तुम्हाला पैसे दिले ना. हा, आणि तुम्ही एवढी शांततेत बोलू राहिले माझ्या संग.
एक काम करा, तुम्ही मला अजून पंचवीस हजार द्या.
काय जे?
मी ही केस आहे ना दुसऱ्या वकिलाकडे देऊन टाकेल पंच्याहत्तर हजार.
अहो तुम्ही अजून माझ्या फायलीला हात नाही लावला, काय पैसे द्यायचे तुम्हाला?
एक तर तुमचा ते लय मोठा प्रॉब्लेम आहे, घालतो मी दुसरं समजत होतो. आता एक काम कर, मिटून घ्या तुम्ही. हं. एक काम करा आता तुम्ही तुम्ही ना फार कधी येऊच नका, मिटून घ्या आता.
मग
नाही तर मला दुसरा वकील द्या तुम्ही, केस देऊन टाकेल त्याचे. माझ्याहून काही तुमचं होणार नाही. तुम्ही असे रात्री बेरात्री कोण येतं काय वकिलाच्या घरी?
मग नवरा मारायला लागला, कोणाच्या घरी जायचं ना?
आणि बायको आली तर काय म्हणून मला तुम कोर्टात सोडून तुम्ही तर बाया घरात घेऊन बसले म्हणून.
ते तुमचा प्रश्न आहे साहेब. मग मी काम नाही तुम्हाला तसं.
हा, आम्ही वकील आहे, असे न्याय देतो कोर्टात, असे घरी नसता बोलीत आम्ही.
त्याला काय होतं घरी दारी?
ते तुमचा नवरा बायकोचे भांडणं मला ब- भोवतील ना.
दोन तीन म्हणजे
मग मला दे मी बायको जरा टाकून.
जाते मग मी ते घाले वकिलाकडं, तो चांगला व- काढेल मग माझ्या नवऱ्याची.
घाले?
हा.
अहो म्हणजे नवरा घालतो, परत तुम्ही घाल्याकडे जाणार का?
तो घाले वकील असा दोन ठेवून देईन माझ्या नवऱ्याच्या.
तुमचे असेच भांडणं चालन, घाले घालतो घाले घालतो.
तुम्ही तर काय करू नाही राहिले, तुम्ही तेवढं बायकोला घाबरत.
मी घालीत नाही, मी मोकळा करतो.
म्हणजे?
डायरेक्ट मोकळं करून टाके तुम्ही.
अहो मग करा ना मग मोकळं.
मग थोडा दम मारा, दमादमाना दमादमान घेतलं तर ताव मोकळं होतं.
एवढा दम नाही माझ्याकडे, मला लगेच लागत.
तुम्हाला दम नाही घाला मग ते असे मग नवरा देतो घालून.
वीस वर्षापासून काढून राहिले, आता कवर काढायचं ते.
बरं त्याला काऊन नाही आणलं मग तुम्ही सोबत?
मी जर एवढे पन्नास साठ हजार रुपये खर्च करू राहिले, मला लगेच मोकळं करा ना तुम्ही.
अहो तुम्हाला रात्रीतूनच मोकळं करतो मी.
म्हणजे
तुम्ही आता हे आलेच आहे ना, रात्रभर थांबा माझ्याजवळ,
काय आला?
तुम्हाला मोकळंच करतो मी. सकाळ उगलं का तुम्ही मोकळ्याच झाल्या पाहिजे.
म्हणजे काय म्हणून राहिले तुम्ही?
अहो तुम्ही माझ्याजवळ थांबल्या ना, त्याचे काय काय असन तुम्हाला त्रास देईल, तुमच्यावर अत्याचार होईल, तुम्हाला काय काय कु- कुठं कुठं घालेल त्यांना, कोणत्या कोणत्या ठिकाणी नेले.
हं. मला काही कळून नाही राहिलं तुम्ही काय बोलू.
मला तुम्ही लिहून द्या ना सारा सविस्तर.
अहो मी महाराणीची केस टाकेली, महाराणीची तुम्ही घालतो घुलतोय काय तुम्ही डोक्यात घातलंय?
अहो पण मग नाही घालीत ना तो काही काय नका मारे ना, ते काट्या कुठे आणा जमा करून माझ्याकडे.
अहो काट्याने साहेब, फुकणीने मारतो मानावरा.
फुकण्यानं कोणी मारता का आता? बेल्ट राहतो, बेल्टा खाली मारिते.
नाही मारित तो, तो डिजिटल नाही अजून, तो तसाच आहे.
तसंच आहे, द्या सोडून जा तुम्ही आता, बॅग भरून जा तुम्ही तुमच्या माहेराला.
हा. असं कसं ते फारकती नाही काय नाही.
तिथून तुम्ही या बस ना, तिथून तुम्हाला तारखा करून पूर्ण करून घ्या, मोकळं करून टाकेल.
हं. नाही मी आजचे दिवस इथंच राहणार. मला घरी गेलो झोपीन का तो?
अहो तुम्ही येत नका थांबू, तुम्ही जा बरं.
अहो साहेब, मग मी जर घरी गेलो ना तो म्हणून तू वकिलाकडून जाऊन आली, मला लय मारीन तो. मी इथंच थांबणार आहे.
तुम्ही तुम्ही सांगता काय आला?
काय आलं म्हणजे?
एक काम करा, उद्या मोकळं करतो, नाही तर मी तुमच्या घरी येतो समोर समोर मग.
नाही नाही, मी इथंच थांबणार आहे. मी इथं इथंच झोपन मी आज. ते मला काही माहित नाही.
अहो तुम्ही येत नका राडा करू.
नाही नाही, माझा नवरा येऊ नाही तर कोण येऊ.
अहो हे वकिलाच्या घरी असे कोण झोपता का?
हो साहेब, मला सांगू नका तुम्ही.
अहो ऐका ना, बरं एक काम करता, एवढ्या रात्री जाऊ नका तुम्ही झोपा, मी माझ्या दुसऱ्या बंगल्यावर जाऊन झोपतो. स सकाळी तुम्हाला हा सकाळी मोकळं करतो तुम्हाला.
कुठं झोपा मा मा निकाल लावा तुम्ही, तशी जाणार नाही मी. हा.
इथं पाणी आहे तुम्हाला.
हा राहू द्या.
असं कोणी झोपत का? चाली केस घेऊन पाचतो मी तर अवघडच आहे होय. मी नवरा वैतागला असेल, मी घाटच वैतागलेलो बाहेर.
वकिलाला ना असंच करावं लागत. पन्नास साठ हजार रुपये मी खर्च केले, मी केस दिली, हा माणूस फाईल सुद्धा हातात घेत नाही. त्याच्या घरीच झोपून राहते. काय करायचं कर म्हणून मला एक तर मोकळं कर, नाही तर निकाल लाव.